माझे श्वानप्रेम. कुत्रा हा माझा वीक पॉईंट आहे. पाळू नाही शकले म्हणून पुस्तक लिहिलं. त्यानिमित्तानं अनेकांच्या मुलाखती घेतल्या. एवढ्या सगळ्या लोकांना भेटले, त्यांचे अनुभव, त्यांचे विचार, त्यांची मतं ऐकली. खरं तर अगदी साधा विषय मांडायचा असं ठरवलं होतं, पण प्रत्यक्षात मात्र खूपच सखोल अशा भावना आणि विचार हाती लागले. म्हणूनच आज मी या विषयाचा थोडा अधिक आढावा घ्यायचा ठरवलं आहे. लहानपणी उत्सुकता वाटली, ती मोठेपणी वाढली. मला स्वतःला कुत्रा पाळायला कधी जमलं नाही. मी अगदी ठाम ठरवलं होतं, आपण जेव्हा म्हातारे होऊ तेव्हा एक कुत्रा पाळायचा आणि त्याच्या सोबतीनं राहायचं. पण आता या टप्प्यावर कोणतीही नवी जबाबदारी घ्यावीशी वाटत नाही. म्हणून मग दुधाची तहान ताकावर भागवते आहे. सांभाळणं जमलं नाही तरी लिहिणं जमतंय, त्यामुळेच हा प्रपंच. सहज विचार आला की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये श्वानाला किती महत्त्व आहे. थोडं अधिक तपशीलवार पाहावं असं वाटलं. विषय अर्थातच इंटरेस्टिंग आहे. इथे सुद्धा आश्चर्यकारक दाखले सापडले आणि खूप नवल वाटलं. आपल्या अनेक देवदेवतांची वाहनं म्हणून कोणते ना कोणते प्राणी आपण पाहतो. अगदी उंदीरसुद्धा आपण वगळलेला नाही. दत्त महाराजांच्या समवेत असलेले चार श्वान म्हणजे चार वेदांचं प्रतीक आहे असं वाचनात आलं. त्याचप्रमाणे यमाच्या जवळ सुद्धा चार कुत्रे असतात. शिवाय जो भैरव अवतार आहे त्यामध्ये त्याचं वाहन कुत्रा आहे. खंडोबाचंही कुत्राच आहे असं ऐकिवात आहे. तांत्रिक साधनेमध्ये कुत्र्याला महत्त्व आहे. कनफटे किंवा गोरखनाथी पंथाचे लोक कानाला छेद करून त्यामध्ये रिंग घालतात. बहुतेक वेळा ती हाडांची असते. ते साधक खूप कट्टर असतात. ते आपल्याबरोबर नेहमी एक काठी आणि एक कुत्रा बाळगतात. त्यांचा कुत्रा चांगला धष्टपुष्ट असतो. त्याला ते चालू न देता आपल्या खांद्यावर घेऊन वाहतात. कुत्र्यावर त्यांचं अतिशय प्रेम असतं. ऋग्वेदात सरमा नावाच्या एका कुत्रीचा उल्लेख आढळतो असं म्हणतात. तिनं असुरांनी पळवलेल्या इंद्राच्या गायी परत मिळवून देण्यासाठी त्याला मदत केली. ही सरमा सर्व श्वान जातीची जननी आहे असं मानलं जातं. स्वर्गाचे आणि नरकाचे सुद्धा द्वारपाल दोन कुत्रे असतात म्हणे. शबल आणि श्याम हे यमाचे राखणदार कुत्रे आहेत.
ओरिसामधली बालासोर नावाची एक आदिवासी जमात दृष्ट लागू नये या उद्देशानं माणूस आणि कुत्रा यांचा विवाह लावतात. जेव्हा बाळाला पहिला दात येतो त्यावेळेस हा विधी केला जातो. आदिवासींची अशी ठाम समजूत आहे की दुष्ट शक्ती बाळाजवळ येण्यापासून कुत्रा संरक्षण करू शकतो. मोठ्या थाटात हा विवाह पार पाडतात, मौज मजा करतात, मेजवानीही असते. हे सगळं ते अतिशय भक्तिभावानं करतात. काय काय प्रथा असतात एक एक. श्रद्धा आणि अंधश्रद्धा यांच्यामधली रेषा किती धूसर असते नाही? नेपाळ, भूतान, सिक्कीम या प्रांतांमध्ये तिहार हा सण साजरा केला जातो. या सणाच्या वेळी यमराजाच्या सान्निध्यात असलेल्या अनेक प्राण्यांची पूजा केली जाते. सणाच्या दुसऱ्या दिवशी कुक्कुर तिहार साजरा होतो. त्या दिवशी कुत्र्यांची पूजा केली जाते. कुत्रेसुद्धा नेहमी यमराजाच्या समीप असतात अशी कल्पना आहे. कुकुर तिहारच्या दिवशी कुत्र्यांना तिलक लावून फुलांच्या माळा घालून सजवलं जातं आणि कृतज्ञतेनं पूजन केलं जातं. एक प्रकारे मृत्यूच्या देवतेबरोबर असलेल्या प्राण्यांच्या पूजनानं आपण मृत्यूचं भय घालवत असतो. मृत्यूपश्चातही आपल्याबरोबर कोणीतरी असेल ही भावना काहीशी आशादायक वाटत असावी. आपल्याला सर्वांना माहीत असलेली एक प्रसिद्ध अशी गोष्ट म्हणजे युधिष्ठिर आणि एका कुत्र्याची. महाभारताच्या युद्धानंतर सर्व संघाचा त्याग करून पाचही पांडव आणि द्रौपदी स्वर्गाकडे प्रस्थान ठेवतात. हिमालय पर्वत चढत असताना आपापल्या कर्मानुसार एक एक पांडव आणि द्रौपदीसुद्धा मृत्युमुखी पडते. सगळ्यात शेवटी उरतो तो युधिष्ठिर आणि एक कुत्रा, जो मार्गक्रमण करत असताना त्यांच्या आश्रयाला आलेला असतो. स्वर्गाच्या दारापाशी इंद्र युधिष्ठिराला रथ घेऊन स्वर्गात न्यायला येतो, परंतु आपल्या आश्रयाला आलेला कुत्राही आपल्याबरोबर यावा असं मत युधिष्ठिर व्यक्त करतो. अर्थातच इंद्र नकार देतो. तत्काळ कुत्रा आपलं मूळ रूप म्हणजे यमराजाचं रूप धारण करतो आणि युधिष्ठिराला आशीर्वाद देतो आणि स्वर्गामध्ये जाण्याची विनंती करतो. व्यासोच्छिष्टम जगत सर्वम म्हणतात, त्याप्रमाणे हल्ली गुगलोच्छिष्टम जगत सर्वम असं म्हटलं पाहिजे. असो, तर ही माहिती मला इंटरेस्टिंग वाटली. वेदातले पुराणातले दाखले वाचून वाटलं की लांडग्यांचे हे वंशज माणसाच्या सान्निध्यात युगानुयुग आहेत, म्हणून कदाचित माणसाच्या मनामध्ये श्वानप्रेम स्वाभाविकपणे असतं. लहानपणी आपण कुत्रा पाळूया न असं न म्हणणारं मूल क्वचितच. काळाप्रमाणे कुत्र्यांचं कुटुंबातलं वास्तव्यही बदललं. पूर्वी कुत्रा घराबाहेर असायचा. त्याला खायला कोरडी भाकरी, थोडं पाणी दिलं की त्या बदल्यात तो घराची, मालकाची राखण करत असे. त्याचा हा स्वभाव पाहून माणसानं त्याला अधिक जवळ केलं.
कुत्र्याबद्दलची माणसाची आपुलकी अधिक वाढली. अनेकांच्या इमानी कुत्र्यांबद्दलच्या गोष्टी आपल्याला ठाऊक आहेत, पण तरीही कुत्रा तेव्हा घराबाहेरच असायचा. त्याचं नैसर्गिक आयुष्य जगायचा. फक्त खाण्यासाठी किंवा पाणी पिण्यासाठी बाहेर घराच्या पायरीवर त्याची व्यवस्था केलेली असायची. कधी कोणी त्याला धुतलं नाही, त्याचे केस विंचरले नाहीत, दात घासले नाहीत की नखं कापली नाहीत. तो कुत्रा म्हणूनच असायचा, फक्त माणसाच्या जवळ राहणारा एक विश्वासू मित्र. त्यानंतर मग काळ बदलला. हळूहळू कुत्रा घरात राहू लागला. उच्चभ्रू लोक, भले मोठे बंगले, भरपूर जागा, जमीन जुमला असलेले लोक राखणदार म्हणून कुत्रा पाळायला लागले. काही मध्यमवर्गीयही कुत्रा घरात सांभाळू लागले. क्वचित बिवेअर ऑफ डॉग ही पाटी बंगल्यावर दिसू लागली. भिवया उंचावल्या जायच्या. अरे बापरे, कुत्रा आहे वाटतं यांच्याकडे. पण अगदी तुरळक होतं हे. आता मात्र जसा घरटी एक तरी माणूस परदेशी असतो तसा किंवा त्यामुळेच घरटी एक तरी कुत्रा असतोच. पूर्वी कुत्र्यांचे मालक असायचे, आता पालक असतात. ITमध्ये काम करणारे, वर्क फ्रॉम होम करणारे यांना कंपनी म्हणून, विरंगुळा म्हणून कुत्रा हवाच असतो. नातेवाईकांकडे जाणं, त्यांना आपल्या घरी बोलावणं हे जिकिरीचं वाटतं. त्यापेक्षा कुत्रा बरा. अपेक्षांचं ओझं नाही, तो प्रश्नही विचारत नाही. त्याला खायला घातलं, थोडं फिरवलं की पुरतं. अशा अनेक कारणांसाठी कुत्रा पाळला जातो. अनेकांच्या मानसिक गरजा, एकटेपणा तो घालवतो, ही गोष्ट खरी. एका मैत्रिणीची बहीण आडबाजूला बंगल्यामध्ये राहते, पूर्णपणे एकटी. घराच्या आजूबाजूला खूप झाडी आहे, साप वगैरे अगदी सहज दिसतात. तिच्याकडे एक इंडियन ब्रीडची कुत्री आहे तिच्या सोबतीला. स्वतःही ती खूप धैर्यवान असल्यामुळे कुत्रीसोबत मस्त राहते. आम्ही तिच्याकडे गेलो होतो तेव्हा एक वेगळी गोष्ट पाहिली. बाहेरच्या खोलीत खुंटीला सापाच्या काती आपण ओढण्या टांगतो तशा टांगलेल्या होत्या. ते दृश्य कधीच मी विसरणार नाही. आमच्या शेजारचा कॅस्पर गोल्डन रिट्रीवर आहे, खूप प्रेमळ आहे. मी जेव्हा त्यांच्या घरात जाते तेव्हा तो आनंदानं बेभान होतो आणि माझ्याकडून भरपूर लाड करून घेतो. सध्या पाळीव कुत्र्याला चांगले दिवस आलेत, ही गोष्ट सत्य. अत्यंत राजेशाही थाटात तो घरात वावरतो, राहतो. कालाय तस्मै नमः. माणूस मात्र एवढ्यावर थांबत नाही. तो त्याला शिकवतो, ट्रेन करतो आणि अनेक ठिकाणी त्याचा वापर करतो. Service dogs, police dogs, guard dogs, therapy dogs असे अनेक प्रकार आहेत. रुग्ण, अपंग यांच्या सेवेसाठी सर्व्हिस डॉग्स ट्रेन केले जातात. विशेषतः अमेरिकेत अशा तऱ्हेच्या रुग्णांमध्ये शारीरिक आणि मानसिक अपंगत्व आलेले अनेक सैनिक असतात. युद्धावरून परत आल्यानंतर ते अनेक समस्यांना तोंड देत असतात.
युद्धाच्या दरम्यान त्यांनी पाहिलेलं, अनुभवलेलं भीषण क्रौर्य त्यांच्या मनाला भयंकर यातना देत असतं. त्यातच अनेकांना काही शारीरिक समस्या निर्माण झालेल्या असतात, म्हणजे त्यांनी एखादा अवयव गमावलेला असतो. त्यांना भयंकर तापदायक असा एकटेपणा असतो. अनेक प्रकारची औषधं असतात आणि आयुष्य अतिशय विराण, समस्यापूर्ण झालेलं असतं. अशा लोकांसाठी हे सर्व्हिस डॉग्स ट्रेन केले जातात. त्यांचं ट्रेनिंग जन्मल्यापासून पहिल्या दिवसापासून सुरू होतं. सुमारे 60 प्रकारच्या ऑर्डर्स ते घेऊ शकतात. ड्युटीवर असल्याप्रमाणे सतत दक्ष असतात. दूर ठेवलेल्या काही वस्तू आणून देणं, लाईट लावणं किंवा बंद करणं अशासारखी अनेक कामं ते करतात. याशिवाय डिप्रेशन, मायग्रेन, फिट येणं यासारखे आजार असल्यास अटॅक येण्याआधीच आपल्या तीव्र घ्राणेंद्रियांमुळे ते सर्व्हिस डॉग्स मालकाच्या शरीरातून स्त्रवणारे हार्मोन्स ओळखतात आणि त्याला सावध करतात. अशा या सर्व्हिस डॉग्समुळे या जखमी आणि आजारी सैनिकांचं आयुष्य बदलू शकतं. त्यांना पुन्हा जगण्याची उमेद येते. आपल्याला कोणीतरी सोबती आहे ही जाणीव मोठी सुखद असते. पुन्हा काहीतरी करावं आणि समाजाच्या मेन स्ट्रीममध्ये यावं अशी इच्छा निर्माण होते आणि आशेला धुमारे फुटतात. थक्क झाले हे मी वाचून. हायपर ॲक्टिव्ह असलेली मुलं, ऑटिस्टिक मुलं यांच्यासाठी तर घरात पाळलेला कुत्रा म्हणजे एक वरदानच असतं. डॉग थेरपिस्ट मीनल हिच्याकडून आपण हे सगळं ऐकलेलं आहे. अतिरेक्यांना पकडण्यासाठी बेल्जियम मेलनॉय यासारखे अतिशय तिखट जातीचे कुत्रे तर उपयोगी पडतातच, पण आपले भारतीय कुत्रेही कमी नाहीत. भारतीय वंशाच्या अनेक प्रजाती आहेत ज्या तितक्याच तडफदार आहेत, मोठ्या तिखट आहेत, अत्यंत आज्ञाधारकपणे सैनिकांचं ऐकतात आणि त्यांना उपयोगी पडतात. ॲनिमल कम्युनिकेटर उमा कर्वेशी बोलताना तिनं अशा अनेक भारतीय प्रजातींचा उल्लेख केला. त्यापैकी राजापलायम, बंजारा हाऊंड, पश्मी, मुधोल, कन्नी, चिप्पीपराय, स्कोंबाय, बखरवाल, रामपूर हाऊंड या जाती आहेत. मेंढपाळांचे कुत्रे आपण कसे विसरू शकू? एवढा मोठा शेळ्या मेंढ्यांचा कळप, तो हाकणारा एकटा कोणीतरी, त्याच्याबरोबर त्याचे कुत्रे इतकं समर्थपणे त्याच्या कळपाचं रक्षण करतात की बस रे बस. लाल पागोटं घातलेला, भरघोस मिशा असलेला, गळ्यात एखादं बकरीचं पिल्लू घेतलेला, हातात घुंगराची काठी आणि पायाशी त्याचा सुंदर कुत्रा, असं मोठं लोभसवाणं धनगराचं रूप आपल्या मनावर कोरलेलं असतं, नाही का?
निळ्याशार आकाशाखाली मऊ मुलायम हिरव्यागार गवतावर त्याचं हे मस्त चित्र मनाच्या पटलावर रेखाटलेलं असतं. अगदी अवर्णनीय आणि निसर्गाशी जोडलेलं. या चतुष्पाद प्राण्याला जाणून घेताना रमून गेले. अनेक नवे आयाम दिसले, अनेक लहान मोठ्या भावनांचा उलगडा झाला आणि एक सुंदर असं नातं समोर आलं. माझ्या कल्पनेच्या खूप पुढे गेला हा विषय. अरे माझ्या दोस्ता, ओळखलं मी तुला. खरा सखा नि मित्र तू, माणसाचा भला. प्रश्न नाहीत, अपेक्षा नाहीत, प्रेमाची भूक तुला. उपेक्षेचा राग नाही, एकदा का आपला झाला.